उपवासासाठी अगदी झटपट होणारा पदार्थ म्हणजे Ratalyachi Bhaji. तर आज आपण रताळ्याची सुकी भाजी बनवणार आहोत. अतिशय खमंग लागते आणि कमी साहित्यात तयार होते. तर ही भाजी बनवण्यासाठी अगोदर रताळी स्वच्छ धुवून घेतली आणि रताळ्यांवर फारसे तंतू नसल्यामुळे रताळ्याची साल इथे सोललेली नाही, पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही रताळ्याची साल सोलून घेतली तरीही चालेल. तर आता रताळ्याच्या फार मोठ्या नाहीत आणि फार लहानही नाहीत अशा प्रकारच्या फोडी तयार करून घेतल्या आणि तीन ते चार हिरव्या मिरच्यांचे तुकडे करून घेतले. हिरव्या मिरच्यांचं प्रमाण अर्थातच आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर आता तेल तापत ठेवलेलं आहे. तेलाऐवजी साजूक तुपाचा वापर केला तरीही चालेल. तर आता तेलामध्ये आपण हिरव्या मिरच्या तळून घेऊ आणि हिरव्या मिरच्या तळून झाल्यानंतर एक चमचाभर जिरं घालून हे छान एक सेकंदासाठी परतून घेऊ. आता आपण रताळ्याच्या ज्या फोडी करून घेतल्या होत्या त्या घालून ढवळून घेऊया. आता चवीनुसार मीठ घालून आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. आता कढईवर झाकण ठेवून आपण रताळ्याच्या फोडी शिजवून घेणार आहोत. अधूनमधून झाकण उघडून रताळ्याच्या फोडी आपण वरखाली करून घेणार आहोत, जेणेकरून रताळ्याच्या फोडी कढईला तळाशी चिकटणार नाहीत. थोडासा पाण्याचा हबका मारून आपण भाजी पूर्णपणे शिजवून घेऊ. भाजी शिजते आहे तोपर्यंत भाजून घेतलेले शेंगदाणे खलबत्त्यामध्ये कुटून घेऊ. भाजलेल्या शेंगदाण्याची अगदी पूड न करता थोडंसं जाडसरच असं कूट तयार करायचं आहे. हे पहा याप्रमाणे. अधूनमधून झाकण उघडून भाजी ढवळून घ्यायची आणि पाण्याचा हबका मारत मारत रताळी पूर्णपणे शिजवून घ्यायची. ही भाजी रताळी उकडवूनही करता येते, परंतु अशा पद्धतीने केलेली भाजी अधिक खमंग लागते. आता रताळी पूर्णपणे शिजलेली आहेत. एक चमचाभर साखर घालून आता ही भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. साखर घालणं पूर्णपणे ऐच्छिक आहे, घालायची नसल्यास नाही घातली तरीही चालेल. तर आता अर्धी वाटी ओला नारळ घालून भाजीत मिक्स करून घेतला.
मगाशी जे दाण्याचं कूट तयार करून घेतलं होतं ते सुद्धा घातलं आणि ते सुद्धा भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलं.
नशीब मला लवकर कळलं.
खोबरं आणि दाण्याचं कूट घातल्यानंतर फक्त अर्धा मिनिट ही भाजी परतवून घेतली आणि गॅस बंद केला. आता भाजीतला पाण्याचा अंश पूर्णपणे सुकून गेला आहे आणि छान मोकळी मोकळी उपवासाची Ratalyachi Bhaji तयार आहे. अतिशय खमंग अशी लागते. तुम्ही प्रवासातही ही नेऊ शकता. आता ही भाजी आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. तर अशी ही Ratalyachi Bhaji तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.